नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी, माझ्या प्रयत्नांना तुम्ही अपेक्षित यश द्या. संकटांशी लढण्यासाठी तुमचा आशीर्वाद द्या. वेळोवेळी स्वामींचेच नाव यावे सदा माझ्या मुखात. स्वामींशिवाय कसे जाईल माझे जीवन सुखात? स्वामी सांगतात, सध्याच्या जमान्यात दिलेला शब्द सोडाच, पण दिलेल्या वस्तूही परत केल्या जात नाहीत. माणसे शब्द देतात व तो आपल्या नकळत परत घेतात, पण तो कसा परत घेतात हे नकळल्यामुळे शब्दाला काहीच किंमत उरत नाही. स्वामी सांगतात, मी माझ्या भक्तांच्या सर्वथा स्वाधीन आहे, स्वतंत्र नाही. मला माझे भक्तजन फार प्रिय आहे. माझ्या भक्तांचा माझ्या नामस्मरणावर व भक्तीवर पूर्ण अधिकार आहे. स्वामी सांगतात, जो मनुष्य धनलोभी असतो तो मनुष्य म्हणजे सर्व दुःखांचे भांडारच होय. जसे भोळा बालक हातात येईल ते मुखात घालतो, तसेच भोळे भक्त स्वामी महाराजांना जे काही अर्पण करतात त्याला स्वामी महाराज सुद्धा भोळे बनून ग्रहण करतात, त्याचा स्वीकार करतात. भक्तांची प्रतिज्ञा स्वामी महाराज सुद्धा टाळू शकत नाहीत. भक्ती ही स्वामी महाराजांच्या कृपेची तिजोरी आहे. स्वामी सांगतात, शाळेत आपण आधी शिकतो व नंतर परीक्षा देतो, पण आयुष्यात नेहमी वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतच असतात व त्यातून आपल्याला बरेच काही शिकायला मिळते. ज्ञान संपादन करून जो अनुभवसंपन्न नसतो त्याच्या प्रगतीत नेहमीच अडथळे येत असतात. अनुभव महत्वाचा. स्वामी सांगतात, प्रपंच हा मायेचा खेळ आहे, तो सुखाचे मृगजळ आहे हे कधीही विसरू नका. या मायेच्या प्रापंचिक मृगजळामध्ये धावत सुटलात तर अमृत कधीच मिळणार नाही. स्वामी सांगतात, परमात्मा संपूर्ण शक्ती, कला, विद्या, भक्ती व अध्यात्म इत्यादींचे विलक्षण भांडार आहे. स्वामी सांगतात, जगण्यामध्ये आनंद आहे ही गोष्ट नक्कीच खरी आहे, पण आनंदाचे जगणे नसेल तर ते मेल्यासारखेच आहे. ज्याच्यावर स्वामी महाराजांची कृपा आहे त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल. याकरिता ज्याला आनंदाने जगायचे असेल त्याने स्वामी महाराजांचे नामस्मरण नित्य करणे अत्यंत आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.